आता पुढची संकल्पना बघूयात की अलीकडच्या काळामध्ये अशी कोणती खाजगी विधेयक आहेत की जी खूप चर्चेली गेली. पहिलं महत्वाचं आहे ते म्हणजे विवाहामधील संबंध याच्या संदर्भामध्ये शिक्षेची तरतूद. जर संमती विना विवाहामध्ये सुद्धा नवरा बायकोचे संबंध असतील किंवा बळजबरी झाली तर त्याला आत्ता सध्याच्या कायद्याच्या चौकटीमध्ये गुन्हा मानला जात नाही, तर तो गुन्हा मानण्यात यावा अशा संदर्भामधलं खाजगी विधेयक हे Shashi tharoor यांनी आणलंय. Shashi tharoor यांनीच दुसरं महत्वाचं विधेयक आणलंय ते म्हणजे की देशांतर्गत राज्याची निर्मिती या संदर्भामध्ये कायमस्वरूपीचा असा एक आयोग असावा, जो आयोग लोकांची गरज, त्यांची आर्थिक प्रगती, त्यांचा विकास आणि महत्वाचं म्हणजे की जनतेचं मत या अनुषंगाने राज्याची निर्मिती व्हावी. राज्याची निर्मिती ही भाषानिहाय जर झाली तर ते संघराज्य प्रणालीला तितकंसं फायद्याचं ठरत नाही किंवा त्या घटक राज्याचा जो आकार असतो तो आकार खूप छोटा असल्यामुळे त्यामध्ये तिथं स्थिरता, लोकशाहीची स्थिरता राहत नाही, या अनुषंगाने ते विधेयक होतं.